Navratri उत्सवाच्या पार्श्वभूमीवर वणी पोलिसांचे रूट मार्च कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सज्ज. आगामी नवरात्र शांततेत आणि सुरक्षित वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी वणी पोलिसांनी आज दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी शहरातून रूट मार्च काढण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे आणि पोलीस निरीक्षक वणी गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च पार पडलाय. या रूट मार्चमध्ये वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वीज महाले, पोलीस स्टेशन वणीच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी मॅडम, पोलीस उपनिरीक्षक गुल्हाने, पोलीस उपनिरीक्षक महापुरे, पोलीस उपनिरीक्षक वडतकर यांच्यासह पोलीस स्टेशन वणीचे बेचाळीस पोलीस अंमलदार, बत्तीस होमगार्ड जवान आणि एस एफचे सहा पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. हा रूट मार्च सकाळी अकरा वाजता टिळक चौकातून सुरू झाला. शहरातील प्रमुख मार्ग जसे की खाती चौक, गांधी चौक, सुभाषचंद्र बोस चौक, टागोर चौक, आंबेडकर चौक या मार्गावरून मार्गक्रमण करत दुपारी बारा वाजता टिळक चौकात परत येऊन पोलीस स्टेशनमध्ये समाप्त झाला. या रूट मार्चचा उद्देश नवरात्र उत्सवादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखणे हा आहे. वणी पोलीस नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सज्ज असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घेत आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असं आवाहन वणी पोलिसांनी केलं आहे. जनसंग्राम न्यूजकरिता मेजर तांबे, वणी.